तर फवाऱ्याला टाकी लिकेज होत असेल तर काय करावे? तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की पेट्रोल घ्यायचं थोडंसं, आपला थर्माकॉल असतो, ते थर्माकॉलचे काय करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे थोडे आणि ते पेट्रोलमध्ये असे बुडवायचे. ते असे त्याच्यात विरघळल्यासारखे होऊन असे चिक्कीसारखा आपल्याला एक प्रकार बनलेला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे ते बनवायचं आणि आपल्या फवारा जिथे जे कुठे फुटका आहे त्या ठिकाणी ते लावण्यात येत आहे. लावल्यावर त्याला किमान एक घंटा तरी सुकू देण्यासाठी टाईम लागतो. तर अशा प्रकारे तो फवारा जिथे फुटलेला आहे तिथे त्या प्रकारे लावून घ्यावे. आणि पहिलेच सांगतो, ते हाताने यूज करू नये. हातामध्ये पन्नी वगैरे काहीतरी घालून ते यूज करावे, कारण ते परत हाताचे निघत नाही लवकर. तर असे त्याला स्पष्टपणे लावावे आणि हातामध्ये पन्नीचा नाही तर हँडग्लोव्हचा कशाचा तरी वापर करावे, त्याने आपल्या हाताला लागणार नाही आणि ते यामुळे आपल्याला इजा होणार नाही. तर अशा प्रकारे ते फवाऱ्याला व्यवस्थित लावावे आणि लावता वेळेस तो घट्ट होत होत आहे होते तर त्यावर फवाऱ्याचं थोडे थोडे पोटाला लावून फवाऱ्या पेट्रोल असे हे त्याला लावावे, तो चोपडा होत होईल आणि त्यावर असे केल्याने त्यातून जे पाणी किंवा पेट्रोल असे लि लिकेज होत असेल तर ते होणार नाही. तर आम्ही इथे टाकी पाण्याची लिकेज झाली होती आणि पेट्रोलची सुद्धा टाकी आमची लिकेज झाली होती, तर त्यांना दोन्हीला पण तिथे तो लावण्यात आलेला आहे. आणि व्यवस्थितशीरपणे तुम्ही लास्टला बघू शकता की फवारणा चालूसुद्धा केलेला आहे. तर अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थितपणे लावावे आणि हे असे लावताना दोन्ही साईड लावा, आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने सुद्धा लावून घ्यावे. असे लावल्यावर त्याला किमान एक घंटा तरी हडकू दे हडकू द्यावे लागते, नाहीतर तो व्यवस्थित राहणार नाही.
ताबडतोब तो निघून जाईल. त्यामुळे तुम्ही त्याला वेळेवर वापरायच्या अगोदरच त्यांना लावून व्यवस्थित हे करून ठेवावे आणि नंतर सन्या हे लावावे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित कसं लावल्या गेलेलं आहे. तर अशा प्रकारे लावल्यावर तुम्ही त्यांना हडकू द्यावे. ऊन असेल तर उन्हाला, नाहीतर तसाच ते व्यवस्थित ठेवून देणे. आणि त्याच्यावर पहिले काय करायचे की आपल्या पैप राहतो, पैपाचा आपण तो कापल्यावर ते बुगा त्याचे पार्टिकल गळतात, ते जमा करायचे, ते टाकायचे, त्यावर हे लावायले तर अजूनच चांगले होईल. तर ते आम्ही व्हिडिओ घेताना उशिरा केला, आम्हाला हे करायचे होते दाखवा म्हणून मी नंतरच हे केलं आहे. तर तुम्हाला मी सांगू शकतो ते आपले पैप कापल्यावर ते बुगदा गळतो, तो अगोदर लावावे त्याच्यावर आणि नंतर त्याच्यावर आपला इलाज चालू करावे. त्याच्यामुळे कसं होते ते असं पक्कं धरते आणि निसटत नाही वगैरे, त्यामुळे हे खूप सुरळीत जाते. तर बाहेरून लावून झालेलं आहे आमचं. तर अशा प्रकारे आता आतून लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आतून लावले गेले आहे. तुमच्या आकाराने तुम्हाला लागेल तेवढेच ते थर्माकोलचे गम बनवायचा, नाहीतर उर उरतो तो आणि तो उरल्यावर नंतर यूजमध्ये येत नाही. ते एक टाईमच यूजमध्ये येतो, केला त्यावेळेसच. एकदा तो हडकला की परत यूजमध्ये येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता लावलेले आहे. तर असे तुम्ही तुमच्या घरी बसल्या फवाराचे कुठे पण लिकेज झालेले असले ते व्यवस्थितपणे दुरुस्त करून घेऊ शकता. तुम्हाला नवीन घ्यायला गेले तर पेट्रोलची टाकी एकशे वीस ते शंभर रुपयापर्यंत मिळते आणि पाण्याची टाकी ही तीनशे ते साडेतीनशेपर्यंत मिळते. तर तुम्ही घरी बसल्या आपल्या छोट्याशा घरगुती उपायावरून हे मोठे काम छोट्या प्रकारे करू शकता. त्यामुळे सांगतो, बघू शकता कसे लागले आहे आतून. तर अशा प्रकारे लावून तुम्ही ते व्यवस्थितशीर करू शकता. आणि तुम्ही नंतर बघालच की कुठे पण लिकेज झालेले नाही. तर तुम्ही अशा प्रकारे बघितलंच आहे की कशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. आणि हे तयार होताना ना खूप प्रकारे मेहनत काहीच नाही याच्यामध्ये, सरळ सरळ तुम्ही याला लावून उपयोगात आणू शकता.
हा. नाही.
तर अशा प्रकारे हे तुम्हाला बनवताना सुद्धा दाखवले आहे.
काय हरी काय हो.
फक्त त्यांना ते चुरी आपली कशी लावायची ते तुम्ही बघू शकता. कधी एखाद्या बार ते लावताना पण सुद्धा तुम्हाला कधी असं झालेला असेल तर त्यावेळेस ते दाखवून मी.
हम्म. चालू आहे चार्जिंग सात टक्के.
आणि हे अशा प्रकारे आपला फवारा लावून झालेला आहे.
सहासष्ट होती पहिले.
आणि हे आपल्या आता फवारायचं राहिलेलं आहे.
हा.
तर हे पाहू शकता तुम्ही, बोटाने जर लावले तर तसे हे निघत नाही, त्यामुळे पहिलेच सांगतो.
नाही ते दोन तीन घंटे.
तर अशा प्रकारे तुम्ही बोटाने लावण्याची हे करू नका आणि हे असे केल्यामुळे खूप तुम्हाला त्रास होईल आणि ते निघत नाही.
नाही.
तुम्ही फेविक्विक तर पाहिला असेल तर फेविक्विकमध्ये कसं होतं आहे, फेविक्विक हाताला चिटकून बसते, पण इथे तो दोन्ही हाताला चिटकत नाही, तर तो फक्त हाताला चिटकून पाहू शकता गोट्यावर कसे झाले आहे त्याचे, गोट्याला फुल चिटकून बसले आहे ते, गोट्याचे निघता निघत नाही ते.
ते ग्रुप बी लय झाले ना मॅचेस टाकायला झुन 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 करत राहिले. हा, ते व्हॉट्सअपला मेसेज यायचं बंदच नाही झालं. ते आपण घेणार आहे. हा.
त्यामुळे तुम्हाला सांगतो तर तुम्ही ते असे करू नका.
ते इंस्टाग्रामचं तरी बंद करून टाकलं रे रील पडते.
तर पाहू शकता तर आपला फवारा दुरुस्त झालेला आहे. एक घंटा वाळवल्याच्या नंतर त्याला सुरू केले आहे. तर या तुमच्या दोन टाक्या झाल्यात आहे फवारून,
कुठं?
पाहू शकता व्यवस्थितपणे फवारा चालत आहे.
काय
तर अशा प्रकारे तुम्ही पण फवारू शकता आणि हे आपले घरगुती उपाय उपयोगात आणू शकता, त्यामुळे कसलीही अडचण येत नाही.
हा. तुमच्याच गेला तर ते स्वयंवाल्याच गेला.
तर बघू शकता. तर अशा प्रकारे शेती उपयोगी व्हिडिओसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हा.